उत्तर भारतात श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. त्यानुसार पहिल्या श्रावणी सोमवारी Ambernathच्या शिवमंदिरात भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. पहाटेपासूनच भाविकांच्या या ठिकाणी रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. Ambernathमधील हेमाडपंथीय शिवमंदिर हे स्थापत्यकलेचं उत्कृष्ट उदाहरण आहे. महाशिवरात्रीला तसंच श्रावण महिन्यात भाविक मोठ्या संख्येनं या मंदिरात येत असतात. उत्तर पंचांगानुसार आषाढ पौर्णिमेनंतर श्रावण मासाला सुरुवात होते, तर महाराष्ट्रात आषाढ अमावस्येनंतर श्रावण महिन्याचा प्रारंभ होतो. त्यामुळे Ambernath तसंच आसपासच्या परिसरातील उत्तर भारतीयांसह शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं गर्दी करत शिवलिंगाचं दर्शन घेतलं. श्रावणी सोमवार निमित्त भगवान शंकराचं दर्शन घेणं, व्रत म्हणून उपवास करणं, पांढरा पोशाख परिधान करणं, दान करणं यावर भाविकांचा भर आहे. यावेळी भाविकांनी बम बम भोलेचा गजर करत महादेवाच्या चरणी नतमस्तक होत आपली श्रद्धा अर्पण केली आहे. Ekmat news, Ambernath.
हरवले आहेत. M. A. Vasu. सोमवार दिनांक 7/7/2025 रोजी राहत्या घरी Ambernath ईस्ट येथून हरवले आहेत. कुणाला आढळल्यास खालील क्रमांकांवर संपर्क साधावा. मलेश चलवादी 9326080686, Surekha Chalwadi 8169878270, Rakesh Ashari 9773312558, Anand Bhimnale 8169963913. आम्ही दुसऱ्याची रेष पुसत नाही, आम्ही फक्त आमची रेष वाढवतो. बातमी म्हणजे ekmat news.